चला आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी नेहमी म्हणते, छंद जोपासा आणि स्वतःसाठी थोडा वेळ तरी दिवसातून काढा. स्वतःसाठी वेळ काढल्याला काय होते, माणसाला प्रसन्न वाटते, आनंदी वाटते आणि आयुष्य एक नव्यानं जगायला उमेद येते. तसंच माझं असते, मी काहीही झालं ना तरी एखादं काम थोडं वेळानं झालं किंवा एखादं राहून गेलं, कारण घरातील कामं तर आपले दररोजचीच आहे, त्याच्यापासून आपली सुटका नाही, कारण आपलं ते दिनचर्याचा भागच आहे. पण त्याच्यासोबत तुम्ही जर तुमच्या आवडीचं एखादं काम निवडणार ना, ते दिवस अगदी छान जाते. आणि एखाद्या वेळेस बघा बोर वगैरे असं वाटते आपण म्हणतो, ते कधीच वाटणार नाही तुम्हाला. आणि नवीन नवीन शिकायला मिळतं. जेव्हा आपण आपल्या आवडीचं काम करतो ना, त्याच्यामध्ये नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळतं. तुम्ही माझी छोटी बाग चॅनलवर जाऊन बघा, मी नवीन नवीन प्रयोग बागेमध्ये करतच असते काही ना काही. आणि त्याच्यात प्रयोग करता करता, कारण ज्या गोष्टीमध्ये आपलं डोकं असते ना, त्याच्यात आपल्याला नवीन नवीन आपोआपच सुचत असते. आणि तसंच बागकामाचंही असते. आणि छोटे छोटे रोपं मोठे होताना याच्यात इतका आनंद मिळते ना, तर तुम्हाला मी शब्दात सांगूच शकत नाही. खरं म्हणजे जो कोणी करत असेल त्याला माहीत आहे. आणि हे काम माझा वेळ कसा ठरलेला आहे, सकाळी एक तर मी साडेसातला बहुतेक जाते, तर येथे मी एक तास म्हणजे सकाळचा काढते. आणि सकाळी जर नाही जमलं तर परत नऊ वाजता जाते, नऊला नाही जमलं तरी दुपारी जातेच, म्हणजे दिवसातून दोन वेळा मी जातेच, कारण मला करमतच नाही. ती ती जर काम केलं नाही ना, मला असं वाटते की माझं काहीतरी राहिलेलं आहे आज, चुकल्या चुकल्यासारखंच वाटत राहते मला. म्हणून मी हे कामं न चुकता करते. कितीही कामाची गडबड असली किंवा वेळ झाला किंवा एखाद्या वेळेस राहिले घरं पुसायचे, तर एखाद्या दिवशी झाडूच मारून घ्यायचा, नाहीच झाला आपल्याच्यानं तर, पण आपल्या आवडीचं काम मात्र कडाय करायचं, माझं असं आहे. कारण छंद माणसाला खूप काही शिकून जातात. आणि मी जेव्हा दाणे पाणी ठेवल्यावर हे पक्षी येतात ना, ते बघण्यामध्ये मला खूप खूप आनंद होतो. छोटे छोटेच व्हिडिओ एवढ्यात येणार आहे, कारण मी व्हिडिओपेक्षा आहे ना माझा जीवनाचा आनंद घेण्यामध्ये जास्त मग्न आहे बागकामामध्ये. आणि धन्यवाद तुमचे सर्वांचे.